मनासारखा नवरा किंवा जोडीदार भेटूनही दुसऱ्या पुरुषाच्या प्रेमात का पडतात बायका? ही कारणं ऐकून तुम्ही व्हा सावध. एखादी स्त्री जोडीदाराला धोका कधी देते? मनासारखा किंवा आवडता जोडीदार भेटल्यानंतरही स्त्रिया दुसऱ्या पुरुषांच्या प्रेमात का वेड्या होतात किंवा का आकर्षित होतात? जाणून घ्या खरी कारणं आणि सावध व्हा. नात्यात जे काही कमी असेल ते द्यायला सुरू करा. प्रेम हा मनुष्याच्या आयुष्यातील एक अत्यंत भावनिक आणि नाजूक फिलिंग आहे. प्रत्येक व्यक्तीला आपल्या आयुष्यात प्रेम, आपुलकी आणि समजूतदारपणा हवाच असतो. आणि हे मिळतं कशातून? तर विवाहातून. विवाहानंतर व्यक्तीला आयुष्यभरासाठी एक पार्टनर मिळतो, पण हा पार्टनर जसा हवा होता तसा असेलच असे नाही. एक आदर्श नाते म्हणजे काय? तर पती पत्नीने एकमेकांना पूर्णपणे समजून घेणे, आदर देणे आणि आपुलकीने वागणे अपेक्षित असते. मात्र कधीकधी या नात्यात काही अडचणी येऊ शकतात. काही महिलांना त्यांच्या पतीकडून अपेक्षित प्रेम, आपुलकी आणि तृप्ती मिळत नाही. त्यामुळे त्या दुसऱ्या पुरुषामध्ये त्या गोष्टी शोधण्याचा प्रयत्न करत असतात. मग चला तर जाणून घेऊया त्या कोणत्या गोष्टी आहेत. त्यातलीच पहिली म्हणजे मानसिक आणि भावनिक कारणे. विवाहात मानसिक आणि भावनिक तृप्ती मिळवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. अनेक वेळा नवऱ्याच्या बिझी लाईफस्टाईलमुळे किंवा त्याच्या आणि पत्नीच्या इमोशनल फिलिंगमधील फरकामुळे पत्नीला अपेक्षित प्रेम आणि तृप्ती मिळत नाही. अशा परिस्थितीत ती दुसऱ्या पुरुषामध्ये ही गोष्ट शोधण्याचा प्रयत्न करत असते, जिथे तिला अपेक्षित तृप्ती मिळेल. हे संबंध कधीकधी फक्त भावनिक असू शकतात, पण त्यातूनही त्या पुरुषाबद्दल पत्नीला प्रेमाची भावना निर्माण होऊ शकते. दुसरी गोष्ट म्हणजे जोडीदाराचा अविवेकपणा. कधीकधी पतीचा अविवेकपणा किंवा त्याच्या वागण्यामुळे पत्नीची मनस्थिती खालावत असते. अशा परिस्थितीत ती स्वतःसाठी एक सुरक्षित स्थान शोधते, जिथं तिला सुरक्षित फील होईल आणि तिला समजून घेतले जाईल. या सुरक्षिततेच्या शोधात ती दुसऱ्या पुरुषावर प्रेम करू लागते. पतीने आपल्या वागणुकीत सुधारणा करून पत्नीच्या मनातील भीती दूर करणे अत्यंत आवश्यक आहे. तिसरी गोष्ट म्हणजे शारीरिक आकर्षण आणि नव्याची अपेक्षा. मानवी मन बाह्य आकर्षित किंवा सतत नव्या गोष्टीच्या शोधात असते. विवाहानंतर काही काळानंतर नवेपणा आणि आकर्षण कमी होऊ शकते. या नवेपणाच्या शोधात महिला दुसऱ्या पुरुषाकडे आकर्षित होऊ लागतात. नवीन अनुभव आणि आकर्षणाची भावना तिला दुसऱ्या व्यक्तीच्या जवळ घेऊन जाते. विवाहातील नवेपणा टिकवण्यासाठी पतीने पत्नीला खुश ठेवण्यासाठी सतत नवीन गोष्टी करणे आणि तिला सरप्राईज करणे अत्यंत आवश्यक आहे. चौथी गोष्ट म्हणजे आत्मविश्वासाची कमतरता. आत्मविश्वासाची कमतरता आणि आत्मसन्मानाच्या अभावामुळेही महिला दुसऱ्या पुरुषाच्या प्रेमात पडू शकतात.
काही महिलांना त्यांच्या पतीकडून हवी तशी आदर आणि आत्मसन्मानाची भावना मिळत नाही. यामुळे त्या दुसऱ्या पुरुषाच्या प्रेमाच्या शोधात राहतात, जिथे त्यांना अपेक्षित आत्मविश्वास आणि सन्मान मिळेल. म्हणूनच प्रत्येक पतीने आपल्या पत्नीचा आत्मसन्मान आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचं आहे. पाचवी गोष्ट म्हणजे संवादाची कमतरता. विवाहातील संवादाचा अभाव ही एक मोठी समस्या ठरू शकते. पती पत्नीमध्ये संवादाची कमतरता असेल तर त्यांच्यात गैरसमज निर्माण होऊ शकतो. यामुळे पत्नीला तिच्या भावना आणि विचार व्यक्त करण्यासाठी दुसरा व्यक्ती आवश्यक वाटतो. संवादाच्या अभावामुळे दुसऱ्या पुरुषाची मैत्री वाढते आणि तिथूनच प्रेमाची सुरुवात होते. संवाद हा कोणत्याही नात्याचा पाया असतो आणि त्याची कमतरता नात्यातील आपुलकी कमी करते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.